सगळ्यांना आवाज आला का? इथे उपस्थित असणारे सर्व माझ्या आदिवासी बहीण भावांनो, एक लक्षात घ्या, आपला जो मोर्चा आहे या मोर्चा संदर्भात तुम्ही एवढ्या लांबून या ठिकाणी 4-5 जिल्ह्यातून या ठिकाणी आलात, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी मनापासून तुमच्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. माझ्या बांधवांनो, हा जो मोर्चा आहे, हा मोर्चा या ठिकाणी शासनाचे डोळे उघडणारा मोर्चा लक्षात घ्या. हे शासन या ठिकाणी आदिवासींच्या डोळ्यामध्ये त्यांना वाटते की या ठिकाणी धुळफेक करते काय? अरे या ठिकाणी असणारा एक एक आदिवासी शासनाला झोपेतून उठवल्याशिवाय शांत बसणार नाही. आजच्या या मोर्चाच्या संदर्भात आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री आणि ज्यांच्या माध्यमातून आपल्याला या मराठवाड्यातल्या माणसांना आन समाजाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळालं, संधी मिळाली, ते आदरणीय शिवाजीराव मोघे साहेब, तसेच उपस्थित या ठिकाणी असणारे सर्व नेते मंडळी, माझ्या बांधवांनो, हा जो मोर्चा दऱ्याखोऱ्यातल्या सर्व बांधवांना या ठिकाणी त्या बांधवांना हक्क आणि अधिकार देणारा मोर्चा आहे. आज अनेक माणसं आपल्या हक्कापासून वंचित आहेत. आमचे ऊसतोड कामगार असतील, वीटभट्टी कामगार असतील, या ठिकाणी असणारा आमचा भूमिहीन आदिवासी माणूस असेल, आमचा अल्पभूधारक आदिवासी माणूस असेल, एका घरापर्यंत योजना मिळाली पाहिजे. घरापर्यंत योजना मिळण्यासाठी तुम्ही सर्वजण आलात, तुमच्या मनापासून तुमच्या सर्वांचं अभिनंदन आहे. लक्षात घ्या.
त्याच पद्धतीने हे कोणते माणसं आहेत? हे कोण माणसं आहेत आम्हाला आमचे हक्क देत नाही? लक्षात घ्या. एक मिनिट थांबा इथं, थांबा थांबा इथं, कोणी घोषणा देऊ नका, थांबा इथं. हे कोण माणसं आहेत की आमच्या मुलांच्या 70,000 जागा दाबून ठेवल्या? हे कोण माणसं आहेत की आमच्या मुलांना नोकऱ्या घेऊ देत नाही? या हरामखोरांना या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगतो की तुम्हाला आम्ही इलेक्शन मध्ये उभं ठेवणार नाही, लक्षात घ्या. तर या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या शासनाला इशारा आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना इशारा आहे, या शासनाला इशारा आहे की आमच्या या ठिकाणी असणाऱ्या 70,000 जागा आमच्या दऱ्याखोऱ्यातले मुलं BA MA या ठिकाणी B.Ed B.Ed झालेले मुलं आज वीज भट्टीला चालले. आज शासन या ठिकाणी काय झोप काढायला का? या सरकारला या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या बद्दल या ठिकाणी तळमळ आहे का नाही? तर त्यामुळं या शासनाला आमचा निर्वाणीचा इशारा आहे की खबरदार, आमच्या जागा जर वेळीच मिळाल्या नाही तर या ठिकाणचा एक एक आदिवासी या ठिकाणी पेटल्याशिवाय राहणार.
ओके ओके, पुढच्या डायरेक्ट फोडाफोडी.
त्याच पद्धतीने
ठरलं नाही.
लक्षात घ्या, आज आपले आदिवासी आयुक्त, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे ज्यांनी या ठिकाणी सांगितले की खोट्या लोकांना आम्ही आदिवासींचे प्रमाणपत्र देणार नाही,
पुढच्या 1 तारखेला आदिवासीला.
ते आदरणीय आरुण साहेब आणि त्यांच्यावर काही बोगस लोकांनी गुन्हा दाखल केला. आमचं एवढंच म्हणणं आहे, या जात चिराने वालों का, जात चिराने वालों का.
आदिवासींना पुढं.
आणि
ऐकून घ्या आधी काय
त्याच पद्धतीने लक्षात घ्या, या सर्व महिला मंडळी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज या महिला मंडळीने आज कोणी मजुरीला जाणार होतं, आज कोणी या ठिकाणी रोजगारीला जाणार होतं, या सगळ्या महिला मंडळींनी ठरवलं आमच्या मुलाबाळांच्या हक्कासाठी आम्हाला या ठिकाणी संघर्ष करायचा. आणि त्यांनी आज त्यांच्या गावातून सर्वजण या ठिकाणी आला. खऱ्या अर्थानं मायमावल्यानं तुमची फार मोठी कमाल आहे लक्षात. आणि तुमचं योगदान आहे लक्षात घ्या, तुमचं योगदान हे कमी होणार नाही. तुमच्या योगदानाचं निश्चित समाजाला या ठिकाणी फळ मिळणार. आज आमचे हजारो बांधव गावातले जे या ठिकाणी सुशिक्षित बांधव आहेत, त्या सगळ्या तरुणांना मला एकच म्हणायचंय, या ठिकाणी हजारो या ठिकाणी असणाऱ्या तरुणांना एकच म्हणायचंय, आपल्या या ठिकाणी 70,000 जागा मिळाल्या पाहिजे, म्हणजे मिळाल्या पाहिजे लक्षात घ्या.
मिळाल्याच पाहिजे.
आणि हे तर फक्त एक नमुना झाकी लक्षात. जर आदिवासी खऱ्या अर्थानं पेटला, आज हे फक्त थोडे आदिवासी या ठिकाणी आले, तर संपूर्ण आदिवासी आले तर काय होणार लक्षात? तुम्ही एक एक माणूस जर गावातून बाहेर पडला तर या शासनाला लक्षात घ्या, तुमच्यासाठी नोकऱ्या तुमच्या हक्काच्या तुम्हाला देणं भाग पडणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की आपण आदिवासी म्हणून आपण या ठिकाणी एक झुंजार माणसं आहोत. आज आदिवासी माणूस दऱ्या खोऱ्यामध्ये राहतो, कोण्या जनावराला घाबरत नाही, एका दगडामध्ये रानडुक्कर मारणारा माणूस आणि या लोकांना घाबरणारे माणसं आहोत का आपण? त्याच्यामुळे तुम्हाला एवढं सांगायचं मला की माझ्या बांधवांनो, आपल्याला स्वाभिमानाने या ठिकाणी लढा पुकारायचा. आणि या पद्धतीने या मोर्चाच्या नियोजनामध्ये अनेक बांधवांनी दिवस रात्र एक केले लक्षात घ्या. अनेक मंडळींनी गावागावामध्ये फिरले, तुमच्यासारखे अनेक माणसं या ठिकाणी आले आणि या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी फक्त आपला जो आजचा मोर्चा आहे याच्यानंतर पुढचं जे आंदोलन आहे ते आपण या ठिकाणी रास्ता रोकोच्या माध्यमातून करणार आहोत. लक्षात घ्या. आपला लढा एकच आहे आणि आपला ध्यास एकच आहे, आपल्या मुलांच्या नोकऱ्या या आम्हाला परत मिळायला पाहिजे, ही आपली या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. त्याच पद्धतीने तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या सर्व लढ्यांमध्ये माझ्या बांधवांना तुम्हाला यावं लागणार आहे. अनेक माणसं या ठिकाणी स्वतःचे पैसे खर्च करून या ठिकाणी आले. आमचं या ठिकाणी शासनाला एवढं सांगणं आहे की आदिवासीचा निधी तुम्ही वळवता, आदिवासींचे पैसे तुम्ही वळवायला लागले, आदिवासींच्या नोकऱ्या तुम्ही घालता. जर तुम्ही हेच काम केलं तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी सत्तेहून खाली खेचल्याशिवाय या ठिकाणी राहणार. आणि म्हणून गावागावातला आदिवासी जागरूक झाला पाहिजे, गावागावामध्ये संघटन वाढलं पाहिजे आणि या पद्धतीने आपल्याला पुढच्या आपल्या हक्काच्या योजना मिळाल्या पाहिजे. आणि हे खोटे प्रमाणपत्र काढणारे लोक यांना तातडीने या ठिकाणी नोकरीहून बाहेर काढलं पाहिजे आणि या पद्धतीने काम केलं पाहिजे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं नाही, तुम्ही परत आलात, तुमचं या ठिकाणी आभार मानतो. आणि आदरणीय या ठिकाणी आपले नेते माननीय डॉक्टर संतोषरावजी कापसे साहेब या ठिकाणी बोलणार आहेत, ते या ठिकाणी.
या ठिकाणी माननीय सतीशरावजी पाचपुते साहेबांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. धन्यवाद साहेब. नेहमी समाज आपल्या हक्काला या ठिकाणी धावून येणारा हा आदिवासी समाज आहे. यानंतर माननीय श्रीमती.